सध्या ऊस वाहतूकमुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ. काही ठिकाणी जादा क्षमतेने ऊस भरले जातात, तर काही ठिकाणी नादुरुस्त वाहनामुळे अपघात होतात, तर काही ठिकाणी रस्ता खराबमुळे. अशीच अवस्था बोरगाववाडीजवळ झाली आहे. भूपाल अम्मनवर हे आपल्या तीनचाकी मोटरसायकलवरून कारदगा येथे उपचार घेऊन येतेवेळी खड्डा चुकवितेवेळी हा अपघात गुरुवारी दुपारी साडेतीनच्या दरम्यान झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, भूपाल अम्मनवर हे आपले मोटरसायकल क्रमांक के तेवीस ई एस अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव बोरगाववाडी क्रॉसनजीक येतेवेळी दत्त शिरोळ साखर कारखान्याकडे ऊस भरून नेतेवेळी नेणारी ट्रक क्रमांक एम एच तेवीस बी ब्याण्णव त्र्याहत्तर या ट्रॅक्टरखाली सापडून अपंग व्यक्तीचा मृत्यू झाला, तर आणखी एक व्यक्ती जखमी झाले आहेत. त्यांचे नाव आहे मकबूल हुसेन गवंडी, वय सहासष्ट. हे जखमी झाले असून चिकोडी येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनास्थळी Chikodi C P I Vishwanath Chougale यांच्यासह सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादर यांनी पंचनामा करून शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. मृत अम्मनवर यांच्या पाश्चात पत्नी व मु व तीन विवाहित मुली असा मोठा परिवार आहे. मयत भूपाल अम्मनवर हे अपंग असून ते ते नेहमी तीन चाकी वाहनावरून आपले प्रवास करीत होते. या घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.